स्वानंदी मिळवू शकेल का सुजित विरुद्ध पुरावे, की त्याआधी सुजित तिला पकडणार रंगेहात? Navi Janmen Mi मालिकेची कहाणी एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे बघायला मिळतंय की सुजित विरुद्ध आता स्वानंदीला पक्का हे पुरावा मिळत आहे की एस एस म्हणजे सुजित सरपोतदारच आहे आणि सोबतच स्वातीच्या मोबाईलवर एस एस म्हणजे कोणाचं नाव आहे, एवढे फोन का आले, तो सुजितच आहे हे स्वानंदीला पक्क झालंय. पण तिच्याकडे आता कुठलाही सबूत नाही. त्यामुळे येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे स्वानंदी एक खेळी करते आणि सुजितच्या अंगावर चहा पाडते. त्यानंतर सुजित त्याचा मोबाईल तिथेच ठेवून हात पाय धुण्यासाठी तिथून निघून जातो आणि तेव्हा स्वानंदी सुजितचा फोन घेते आणि किचनमध्ये जाते. ती बघते की स्वाती हिला किती वेळा सुजितकडून फोन गेलाय आणि त्या कॉल लॉगमध्ये हे सुद्धा दिसतंय की स्वाती नावाचा नंबर एक सेव्ह आहे. हे बघितल्यानंतर आता स्वानंदीला त्याचे फोटोज काढायचे आहेत पुरावा म्हणून, पण एवढ्यातच आता सुजितची एंट्री होताना आपल्याला दिसू शकते. होतं असं की सुजित हातपाय धुवून बाहेर येतो आणि सगळीकडे त्याचा मोबाईल शोधतो, खूपच घरात गोंधळ घालतो. त्यानंतर त्याला म्हणतात की कदाचित स्वानंदी तुझा मोबाईल घेऊन किचनमध्ये गेली असावी, एकदा चेक करून घे. आणि स्वानंदी इकडे फोटो काढतच असते की तेवढ्याच सुजित किचनमध्ये येऊन पोहोचतो आणि स्वानंदीला आवाज देतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदीला पुरावे मिळालेत का, की स्वानंदीचा हा प्लॅन सुद्धा आता विस्कटणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आणि ह्या कहाणीवर तुम्ही आम्हाला काय सांगाल, कॉमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.